नमस्कार मित्रांनो, स्पर्धा विश्वामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर काय करा, चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे काय होईल की नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो बघा, या व्हिडिओची PDF स्पर्धा विश्व नावाच्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि बघा तीच नोट्स म्हणून वापरा. त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आपण व्हॉट्सअप ग्रुपची देखील लिंक दिलेली आहे, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, नुकताच संपन्न झालेल्या ब्रिक्स गेम्स 2024 मध्ये भारताने किती पदक जिंकलेले आहेत? तर मित्रांनो, यामध्ये एकूण 29 पदके जिंकलेले आहेत. बघा, 29 पदके जिंकलेले आहेत भारताने. तर ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघू, प्रश्न क्रमांक 2 आहे, कोणता देश कोलंबो सुरक्षा परिषदेचा 5वा सदस्य बनलेला आहे? तर मित्रांनो, कोलंबो सुरक्षा परिषदेचा 5वा देश मित्रांनो बांगलादेश बनलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 बघा, बांगलादेश. बांगलादेश हा देश कोलंबो सुरक्षा परिषदेचा 5वा सदस्य बनलेला आहे. त्यानंतर पुढे बघू, प्रश्न क्रमांक 3 बघा, 2024 कर्तव्य पथावर झालेल्या चित्ररथांच्या प्रदर्शनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक आलेला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 ओडिसा. ओडिसा हे याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक 4 आहे, भारताची UPI प्रणाली स्वीकारणारा पहिला देश कोणता आहे? भारताची UPI स्वीकारणारा पहिला देश कोणता आहे मित्रांनो? तर बघा, याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4. ऑप्शन क्रमांक 4 आहे नेपाळ. नेपाळ या देशाने भारताची पहिली UPI प्रणाली स्वीकारलेली होती. त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण होईल मित्रांनो, परीक्षेला येऊ शकतो, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 5 बघा, चौथ्या खेलो इंडिया विंटर गेम्स 2024 कोणत्या प्रदेशात आयोजित करण्यात आले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लडाख. लडाख हे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक 6 आहे, WEF ऊर्जा संक्रमण निर्देशकां भारताचा क्रमांक 2024 कितवा आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1. ऑप्शन क्रमांक 1 आहे 63. त्यानंतर पुढे बघू, प्रश्न क्रमांक 7 आहे, पालिताना हे एक धर्मांचे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. कोणत्या धर्माचे हे तीर्थक्षेत्र आहे मित्रांनो? ऑप्शन काय आहे बघा, हिंदू, जैन, पारसी, ख्रिश्चन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 बघा, ऑप्शन क्रमांक 2 जैन. पालितान हे जैन धर्माचे तीर्थक्षेत्र आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक 8 आहे, खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा आहे?
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 बघा. ऑप्शन क्रमांक 3 आहे भीमा नदी. त्यानंतर पुढे बघा, एखादे विधेयक धन विधेयक आहे की नाही हे ठरवण्याचा शेवटचा अधिकार हा कोणाकडे असतो? मित्रांनो, एखादे विधेयक हे जर धन विधेयक आहे किंवा धन विधेयक नाही हा ठरवण्याचा जो शेवटचा अधिकार आहे तो कोणाजवळ असतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 बघा, लोकसभा. लोकसभा अध्यक्ष यांच्याकडे तो अधिकार असतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, नामे व सर्वनामे यांच्या वाक्यातील क्रियापदांशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना डॉट डॉट असे म्हणतात. तर त्या विकारांना काय म्हणतात मित्रांनो बघा, ऑप्शन काय आहे? संधी, विभक्ती, समास की वर्ण. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 बघा, विभक्ती. त्यानंतर पुढे बघू प्रश्न क्रमांक 11 काय आहे? भाकडकथा या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. मित्रांनो, भाकडकथा या शब्दाचा योग्य अर्थ काय होईल? तर बघा ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 1 आहे निरर्थक गोष्ट. भाकडकथा याचा जो योग्य उत्तर आहे मित्रांनो निरर्थक गोष्ट हा होतो. त्या पुढे बघा, खालील शब्दांचा समास ओळखा. खालील शब्दांचा समास मित्रांनो, खालील शब्द काय आहे? चक्रपाणी. चक्रपाणी याचा समास काय होईल? ऑप्शन बघा, धर्मधार्य, द्विगुणु, समाहार, बहुव्रीही. तर याचे जे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 बघा, बहुव्रीही हा समास आहे. त्यानंतर पुढे बघू, जो मेहनत करेल तोच यशस्वी होईल या वाक्याचा प्रकार ओळखायचा मित्रांनो. जो मेहनत करेल तोच यशस्वी होईल. आणि बघा मित्रांनो, इथे सुद्धा तेच आहे, जो मेहनत करेल तोच यशस्वी होईल. या परीक्षेमध्ये जो सर्वात जास्त मेहनत करेल तो यशस्वी होणार, हे सुद्धा लक्षात घ्या तुम्ही. तर बघा, जो मेहनत करेल तो यशस्वी होईल या वाक्याचा प्रकार काय होईल? तर त्याचा प्रकार जो आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 बघा, मिश्र वाक्य. तर ते कोणतं वाक्य आहे? मिश्र वाक्य आहे. चला पुढे बघूया. प्रश्न 14वा काय आहे? मानवी शरीरात खालीलपैकी कोणते द्रव्य मोठ्या प्रमाणात आढळते? तर मित्रांनो, मानवी शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात कोणते द्रव्य आढळते? कोणते द्रव्य आढळते? तर बघा याचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4, कोणते? ऑक्सिजन. ऑक्सिजन हे सर्वात जास्त आढळते. पुढे बघा, मानवी शरीरातील कोणत्या पेशींना संरक्षक पेशी म्हणतात? मित्रांनो, जे मानवाचं शरीर आहे त्यामधील ज्या पेशी आहेत त्या पेशीतील कोणत्या पेशींना संरक्षक पेशी म्हणतात? तर त्या मित्रांनो पांढऱ्या पेशी आहेत. बघा, पांढऱ्या पेशी यांना मानवी शरीरातील संरक्षक पेशी म्हटले जाते. पुढे बघू, प्रश्न क्रमांक 16 काय आहे? सायनाइड या जहाल विषारी औषधाचे रासायनिक नाव काय आहे? बघा मित्रांनो, सायनाइड या जहाल विषारी औषधाचे रासायनिक नाव काय आहे? तर बघा, त्याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4 प्रुसिक ऍसिड. बघा, प्रुसिक ऍसिड हे त्याचे योग्य उत्तर आहे. पुढे बघा, खालीलपैकी कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? मित्रांनो, खालीलपैकी कोणता धातू हा पांढरे सोने, बघा पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? ऑप्शन बघा, चांदी, लिथियम, ॲल्युमिनियम की कॉपर. तर याचं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 4, सॉरी ऑप्शन क्रमांक 2 बघा, लिथियम. लिथियम हा धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो. त्यानंतर प्रश्न 18 बघा, काँग्रेस पक्षाच्या 1942च्या डॉट डॉट येथील बैठकीत महात्मा गांधी यांनी भारत छोडोचा ठराव मांडला. कोणत्या बैठकीत मित्रांनो महात्मा गांधींनी भारत छोडोचा ठराव मांडलेला होता बघा? तर या प्रश्नाचे जे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, ऑप्शन क्रमांक 3 आहे वर्धा. वर्धा या ठिकाणी मित्रांनो 1942 जे काँग्रेस अधिवेशन झाले त्यामध्ये महात्मा गांधींनी भारत छोडो हा ठराव मांडलेला होता. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघा, चले जाव या आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचे नेतृत्व कोणत्या नेत्याने केले होते? चले जाव मित्रांनो, चले जाव या आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचे बघा, कुलाबा जिल्ह्याचे नेतृत्व कोणत्या नेत्याने केलेले होते बघा? तर याचे योग्य उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 1 बघा, ऑप्शन क्रमांक 1 आहे नानासाहेब कुटे. नानासाहेब कुटे यांनी चले जाव या आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचे नेतृत्व केलेले होते. त्याच्या पुढे बघा, प्रश्न 20 काय आहे? घटनेतील कोणत्या तरतुदी भारतीय शासन कायदा 1935 बघा, 1935 कायदा बघा मधून घेण्यात आलेले आहेत. 1935च्या कायद्यामध्ये काय घेतले आहे मित्रांनो बघा, प्रशासकीय, लोकसेवा आयोग, संघराज्य आयोग. तर मित्रांनो हे जे तिन्ही आहेत हे तिन्ही घेतलेले आहेत, म्हणून वरीलपैकी सर्व हे याचे योग्य उत्तर होईल. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकूण इथं 20 प्रश्न बघितलेले आहेत जे की तुम्हाला परीक्षेमध्ये उपयुक्त पडतील. मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि बघा मित्रांनो, या व्हिडिओची PDF आपण स्पर्धा विश्व नावाच्या टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.